श्री स्वामी समर्थ. नमस्कार फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत शिवलीलामृतातील अध्याय नववा. सूत श्रोत्यांना म्हणाले, शिव उपासना सर्वश्रेष्ठ आहे. जे सतत शिवनामाचा जप करतात, नामामध्ये सदा रममाण असतात, ते नेहमीच शिवपदास पोहोचतात. यासाठी ते एक कथा सांगतात, तीच या नवव्या अध्यायात सांगितलेली आहे. एक नामदेव नावाचा महाज्ञानी आपल्या अंगाला भस्म लावून सदा दिगंबर अवस्थेत एकटाच अरण्यात संचार करीत असे. सतत शिवनामस्मरण व आत्मज्ञानचर्चा या व्यतिरिक्त तो काहीही बोलत नसे. हा प्रति शिवशंकराचाच अवतार आहे असे लोकांना वाटत असे. एकदा तो एकटाच अरण्यात असंच संचार करीत असताना भुकेने व्याकुळ झालेल्या ब्रह्मराक्षसाने त्याला पाहिले व खाण्यासाठी पकडले. तेव्हा नामदेवाच्या अंगाचे पवित्र भस्म ब्रह्मराक्षसाच्या अंगाला लागले. त्याचबरोबर त्याची असुरी वृत्ती जाऊन सर्व पापांचा नाश झाला. तसेच त्याला दिव्यरूप आले व पूर्वजन्मीचे स्मरणही झाले. तेव्हा त्याने नामदेवाचे चरण धरले. हे सर्व काही तुमच्याच कृपेने म्हणजे तुमच्याच स्पर्शाने झाले आहे. त्यायोगे मी पावन झालो आहे. मी तुम्हाला भेटलो, तुमच्याशी बोललो, याचा अर्थ आता मला नक्कीच शिवपदाची प्राप्ती होईल अशी मला परमश्रद्धा आहे. कारण पूर्वजन्मीचे ज्ञान मला तुमच्यामुळेच झाले. त्यानंतर त्याने आपण मागील जन्मी कोण होतो याचे सविस्तर वर्णन नामदेवाला सांगितले. पुढे नामदेवाच्या अंगाच्या भस्माचा स्पर्श होताच तो यमलोकी न जाता शिवलोकी गेला. अशा प्रकारे सूतांनी भस्म महिमा अध्याय नवव्यामध्ये सांगितला आहे. त्यायोगेच तो राक्षस कैलासाला गेला. भस्म महिमा सांगताना सूतांनी अजून एक गोष्ट सांगितली. पांचाळ देशाचा राजा हिंदकेतू एकदा अरण्यात शिकारीला गेला होता. त्याच्याबरोबर काही भिल्लही होते. शिकार शोधण्यासाठी हिंडत असताना त्यांना एक पडके शिवालय दिसले. त्या मंदिरात एक भिल्ल गेला आणि त्याला एक सुंदर शिवलिंग दिसले. त्याने राजाला बोलावून ते दाखवले. राजाने त्याची मनोभावे पूजा करावी लागते असे सांगितले. भिल्लाने ते कबूल केले व सेवा कशी करावी हे विचारले. राजाने सांगितले की त्याला रोज चिताभस्म लावून नैवेद्य दाखवावा लागतो. भिल्लाने ते शिवलिंग घरी आणून त्याची योग्य अशी यथासांग स्थापना केली व दररोज नवे चिताभस्म आणून पत्नीसह नैवेद्य दाखवून श्रद्धेने तो पूजा करू लागला.
एकदा भगवान शंकरांच्या मनात आले की आपण यांची परीक्षा घ्यावी आणि त्याचेच फळ म्हणून त्याला एके दिवशी चिताभस्म कोठेच मिळाले नाही. शिवपूजा खंडित होईल म्हणून त्याच्या पत्नीने स्वयंपाक करून स्वतःलाच जाळून घेतले. मग ते भस्म घेऊन भिल्लाने नेमाप्रमाणे आपली पूजा केली व नेहमीप्रमाणेच पत्नीला नैवेद्य दाखव म्हणून सांगितले. तेव्हा खरोखरच त्याची पत्नी नैवेद्य घेऊन तेथे आली. हे पाहून भिल्लाला आश्चर्य वाटले. हा सर्व प्रकार शिवपूजेचाच महिमा आहे हे त्याला कळाले. त्यानंतर दोघांनीही यथासांग शिवपूजा करून शिवशंकरांना मनोभावे नमस्कार केला. अशा प्रकारे शिव उपासनेचा महिमा अगाध आहे. त्या दोघांनाही शिवकृपेने शिवपद प्राप्त झाले. हे पाहून राजा सिंहकेतू देखील श्रद्धेने शिवनामस्मरण करू लागला व तोही शिवलोकी गेला. अशा प्रकारे सूतांनी नवव्या अध्यायामध्ये भस्म महिमा व शिव उपासनेचे महत्त्व सांगितले आहे. तर कशी वाटली ही कथा मला कमेंट करून नक्की सांगा व अशाच कथा ऐकण्यासाठी आपल्या अध्यात्म स्पिरिच्युअल डेव्हलपमेंट या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.